विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी टीईटी पेपर एक आणि टीईटी पेपर दोन याचा अभ्यासक्रम पाहणार आहोत. यामध्ये जे काही महत्त्वाचे घटक आहेत त्यामध्ये एकूण नऊ मुख्य घटक आहेत. यामध्ये जो पहिला घटक आहे या ठिकाणी आपण पाहू शकता तो म्हणजे संख्याज्ञान. संख्याज्ञानमध्ये संख्यांचे प्रकार, संख्यांचा विस्तार, संख्यावरील क्रिया, संख्या रेषा आणि रोमन संख्या हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर आहे दुसरा घटक म्हणजे अपूर्णांक, जो अपूर्णांक अतिशय महत्त्वाचा असून अपूर्णांकावर किमान चार ते पाच प्रश्न टीईटी पेपरमध्ये विचारले जातात, पेपर एक असेल किंवा पेपर दोन असेल. अपूर्णांकाचा जर आपण भाग पाहिला, यामध्ये अपूर्णांकाचं वाचन लेखन, अपूर्णांकावरील क्रिया, अपूर्णांक दशांश अपूर्णांकाचं रूपांतर, अपूर्णांकाच्या जे काही महत्त्वाच्या ट्रिक्स असतील आणि अपूर्णांकाचा लसावी मसावी काढणे या बाबी आपल्याला आल्या पाहिजेत. यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक आहे संख्यावरील क्रिया. म्हणजे आपल्याला संख्याज्ञान पक्क झालं की मग संख्यावरील क्रिया येणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, सरासरी, घातांक, लसावी मसावी, मापन, गुणोत्तर प्रमाण, चलन आणि पदावली या घटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यानंतर चौथा घटक आहे व्यवहारिक गणित. यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि पहिला घटक म्हणजे शेकडेवारी, नफा तोटा, सूट कमिशन, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज या घटकांचा यामध्ये समावेश असेल. यानंतर पुढचा पाचवा घटक म्हणजे भूमिती. भूमिती हा विषय पेपर एक आणि पेपर दोन साठी ही अतिशय महत्त्वाचा असून यामध्ये गण भूमितीतल्या जे काही मूलभूत संकल्पना आहेत त्या गरजेच्या आहेत. त्यामध्ये परिमिती असेल, त्याचबरोबर जे काही भौमितिक आकृतीची काही रचना असेल, त्यांची काही वैशिष्ट्ये असतील, त्यानंतर त्रिकोण, त्रिकोणाचे गुणधर्म, चौकोन, चौकोनाचे गुणधर्म, वर्तुळ, वर्तुळाचे गुणधर्म हा भाग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर महत्तमापनमध्ये परिमिती, क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ हे घटक महत्त्वाचे आहेत. सातवा घटक आहे बीजगणित. बीजगणितामध्ये आपल्याला पदावली, समीकरण तयार करणे, एकचल समीकरण, वर्ग समीकरणे, बहुपदी आणि त्यांचा लसावी मसावी काढणे. त्यानंतर आठवा घटक आहे आलेख. यामध्ये स्तंभालेख आणि वृत्तालेख हे दोन महत्त्वाचे भाग आहेत ज्यावर प्रत्येकी दोन प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. यानंतर शेवटचा उच्च गणित. हे उच्च गणित का लिहिलंय, कारण यामध्ये थोडे हार्ड लेवलचे प्रश्न आहेत आणि सेकंड पेपरसाठी आणि पहिल्या पेपरसाठी दोन्हीसाठी महत्वाचं आहे. यामध्ये वेग, वेळ, अंतर, काम, काळ, वेग, कोडी प्रश्न, घड्याळ, दिनदर्शिका, वयवारी, भागीदारी आणि घडणी. म्हणजे एकंदरीत जर आपल्याला टीईटी पेपर एक आणि पेपर दोन साठी तीस पैकी तीस मार्क घ्यायचे असतील तर घटक एक ते घटक नऊ यावरच्या प्रत्येक घटकावर किमान एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. तर हा होता टीईटी पेपर एक आणि पेपर दोन साठीचा अभ्यासक्रम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणखी प्रत्येक घटक वाईज. Thank you.